नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या या व्हिडिओमध्ये. आपण आज पाहणार आहोत इयत्ता 10वी विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2 कृतीपत्रिका. वेळ आहे 2 तास, गुण 40 मार्क्स आहे. सर्व विषयावर आधारित ही प्रश्नपत्रिका आहे. तुम्ही पाहू शकता बेसिक तुम्हाला काही इन्स्ट्रक्शन दिलेले असतात पेपर सोडवण्यापूर्वी. त्यानंतर काही प्रश्न क्रमांक 1 एमध्ये उत्तरासहित आपण प्रश्नपत्रिका दिलेली आहे. उत्तरं कशी सोडवायची आणि काय उत्तरं लिहिली पाहिजेत हे तुम्ही इथे पाहू शकताय. त्वचा, कॅरेटीन, रक्त, हिमोग्लोबिन याप्रमाणे तुम्ही सहसंबंध जोडू शकता. त्यानंतर तुम्हाला एक छोटासा चार्ट दिलेला आहे सजीवांचा, दृश्यकेंद्रकी, आदिकेंद्रकी, एक पेशीय, बहुपेशीय आणि एक पेशीय अशा प्रकारे. तर पाहूया आपण आता प्रश्न क्रमांक बी. फर्स्ट बी, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून लिहा हा असतो आपला. तर यामध्ये तुम्हाला 4 प्रश्न दिलेले असतात आणि ऑप्शन दिले असतात 4. यामध्ये तुम्ही पाहू शकता आपण उत्तराला करेक्ट टिकमार्कसुद्धा केलेली आहे. तुम्हाला उत्तरंसुद्धा इथे दिलेली आहे. त्यानंतर आहे क्वेश्चन नंबर 2, खालील प्रश्न सोडवा. हा 10 गुणांचा प्रश्न आहे. यामध्ये तुम्हाला 5 प्रश्न सोडवायचे असतात. कोणतेही 5 म्हणजे 2 गुणांसाठी एक प्रश्न असणार आहे. प्रदूषणावर मात करणे हे प्रभावी पर्यावरणीय व्यवस्थापनाचे प्रभावी माध्यम आहे, हे तुम्ही कसे पटवून द्याल? तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला 5पैकी 5 सोडवायचे आहेत, म्हणजे 10 गुणांसाठी. त्यातील पुढील तिसरा, चौथा प्रश्न हा विचारलेला आहे तुम्हाला. बाजूला ह्युमन ऑर्गन म्हणजे आपले मानवी अवयव तुम्हाला दिलेले आहेत. तुम्हाला टोटल या प्रश्न क्रमांक 2 ईमध्ये तुम्हाला टोटल 7 प्रश्न विचारलेले आहेत आणि 7पैकी तुम्हाला 5 सोडवायचे असतात. खालील चिन्ह संकेत काय सांगतात त्या आधारे तुम्ही भूमिका लिहा. तर या प्रकारे पुस्तकमध्ये cycle, save water, save energy, save light या प्रकारे तुम्हाला सेव्ह इंधन म्हणजे पेट्रोल याप्रमाणे तुम्हाला पिक्चर दिले असतात आणि तुम्हाला ते त्याचे संकेत ते दाखवायचे असतात. क्वेश्चन नंबर 2 नंतर आपण पाहतो आहोत क्वेश्चन नंबर 3. प्रश्न क्रमांक 3, खालील प्रश्न सोडवा. कोणतेही 5 आहे प्रश्न ती कोणतेही 5 सोडवायचे आहे, परंतु हा 15 गुणांसाठी असणार आहे. प्रत्येक प्रश्न 3 गुणांसाठी आहे. एकूण तुम्हाला दिले असतात 6 प्रश्न आणि 6पैकी 5 सोडवायचे असतात. पहिला प्रश्न, दुसरा, तिसरा पाहू शकताय तुम्ही. त्यानंतर हा चौथा प्रश्न आहे. तर अशा प्रकारे तुम्ही 5, तर तुम्हाला 5 प्रश्न सोडवावे लागणार आहेत. 15 गुणांसाठी हा प्रश्न आहे. 15 गुणांसाठी हा प्रश्न आहे पूर्ण. प्रश्न क्रमांक 3, त्यापैकी 5 सोडवायचे आहेत. तुम्हाला टोटल 7 प्रश्न दिले आहेत, 6 आणि 7, 7पैकी 5 प्रश्न सोडवायचे आहेत. हाही अतिशय सुंदर आहे प्रश्न. अगदी शेवटचा जो लेसन आहे सायन्स 2मध्ये, तर तो अतिशय सोपा धडा आहे. तुम्ही फक्त चित्रांचं वर्णन करून पाहिजे तेवढे मार्क्स मिळवू शकता. शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौथा, खालील प्रश्न सोडवा. हा प्रश्न 5 गुणांसाठी आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि या 5 गुणांसाठी तुम्हाला क्रेब्स सायकल विचारलेली आहे. तर क्रेब्स सायकलसाठी तुम्ही इथे लिहायचं आहे पायरुविक ॲसिड, कोएन्झाईम, ग्लुकोज विघटन या प्रकारे तुम्हाला त्याची दुरुस्ती करायची आहे. कर्बोदके, स्निग्ध, प्रथिने ऑक्सिडीकरण करून ऊर्जा मिळवण्याची प्रक्रिया थोडक्यात तुम्हाला लिहायची आहे.
किंवा त्याला ऑर दिलेला आहे. शेजारील चित्रात कोणत्या व्यवस्थापनाची कमतरता दिसून येते? सूक्ष्मजीवांच्या साहाय्याने याचे व्यवस्थापन करता येईल का? आणि समुद्रामध्ये काही निर्माण झालेले तेलाचे तवंग नष्ट केले जातात का? तर यासाठी तर होय, पाणी व्यवस्थापन किंवा सांडपाणी व्यवस्थापन तुम्ही सूक्ष्मजीवामार्फत करू शकता. अद्ययावत तंत्रज्ञान टेक्नॉलॉजी आलेली आहे. तेलाचे तवंग नष्ट करण्यासाठी सुद्धा आपण सुडोमोनास नावाच्या या सूक्ष्मजीवांचा विचार केला जातो. ते समुद्रात सोडले जातात आणि ते पाणी शुद्ध केलं जातं. तर अशा प्रकारे नवनवीन क्वेश्चन पेपर आपल्या चॅनलवरती येतच असतात. इयत्ता पहिली ते दहावीच्या सर्व वर्गांच्या सर्व विषयांच्या इयत्तांच्या आणि सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका आपण देण्याचा प्रयत्न करतो. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत ज्यांना गरज आहे त्यांना अवश्य पाठवा, कारण त्यांनासुद्धा याचा नक्कीच फायदा होणार आहे. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.